नमस्कार. पुढील सहा दिवस पावसाचे. एक सप्टेंबरपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत राज्यातील या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या यूट्यूब चॅनलवर. म्हणून आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. आजपासून सप्टेंबर महिन्याला सुरुवात झाली आहे. खरे तर सप्टेंबर महिना सुरू झाला की परतीच्या पावसाचे वेध लागत असतात. सप्टेंबरमध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होत असतो. यंदा मात्र मान्सूनचा परतीचा प्रवास उशिराने सुरू होणार आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याच्या मध्यापर्यंत यंदा पाऊस सुरूच राहणार आहे. यावर्षी सप्टेंबरच्या शेवटी परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे. परिणामी ऑक्टोबरमध्येही यावर्षी चांगल्या मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याच दरम्यान सप्टेंबर महिन्याची सुरुवात ही जोरदार पावसाने होणार आहे. हवामान खात्याने एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर या दरम्यान राज्यातील बहुतांशी भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. विशेष म्हणजे राज्यातील काही भागांमध्ये अतिवृष्टीची देखील शक्यता आहे. I am डीच्या अंदाजानुसार सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी राज्याच्या विदर्भ विभागात मुसळधार ते तुरळक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या आठवड्यात पश्चिम आणि मध्य भारतातील बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावणार असा अंदाज आहे. एक आणि दोन सप्टेंबरला पश्चिम, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. विदर्भात एकतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्या विदर्भातील काही भागांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस हजेरी लावणार आहे. तसेच कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात एक ते सहा सप्टेंबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार असा अंदाज समोर आला आहे. I am डीने कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यांना एक ते चार सप्टेंबर दरम्यान जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग या जिल्ह्याला तीन आणि चार सप्टेंबर रोजी येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर या जिल्ह्यासाठी चार सप्टेंबरसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.